खोकला आला की डोळ्यात पाणी येते. अजून मेहंदी लावायची केसांना. आता कुठं चालला?
केस कापत होतो.
आता दुकान उघडी ते 11 वाजल्या.
असेल इथलं.
11 वाजल्या.
इथलं असेल. असते म्हणलं.
तुम्ही लाईव्ह कशाला मध्ये येत असता काय की?
केस कापायचं. आणि उघड असलं तर ठीक, नसलं तर येतं.
कुठं ठेवल्या रे त्या अंगठ्या? कुठं ठेवल्या? देचाल पिकून बाहेर.
मंदिरात.
शर्ट आधी घाला, आधी घाला शर्ट.
काय तर बघ तुझ्या.
नको काढू माव.
काय करायचंय तुला? ठेव ना, बरोबर ठेवले नाही तर मग काय करायचं तुला?
नमस्कार, झालं का जेवण? हॅपी दिवाळी सचिन. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ए यश, यश, त्यात माझा रुमाल आहे, ते आण रे इकडं. कशा ती काय कशी दिसती तुला? खोकला येतोय खोकला. या तेलकटाने अजून खोकला यायला लागला हो, दिवाळी करून वासाने. हो झाले. त्या पिशवीत. तुझं झालं का जेवण? तुझं झालं सचिन जेवण? चॅनल कधी खोलला सचिन? मला त्या दिवशी दिसले तुझे व्हिडिओ. टाकत जा ना मग रोज एखादा.
रोज एखादा व्हिडिओ टाकत जा रे. औषध घ्या. हो, घेतले औषध. मला असाच त्रास होतो तेलकटाने येणे. ॲलर्जी आहे मला, ॲलर्जी तेलकट वासाने. घेतले औषध, पण मला लवकर फरक पडत नाही खोकल्याला. लय दिवस असतो खोकला माझा. अयो, काय यश?
त्याला वाचून बघायचं.
बोल मग, काय म्हणतो? झाली का दिवाळी तुमची? दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आहे. हा, तुला पण दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. झाली का दिवाळी तुमची? बोला, कमेंट करा, कोण आहे या खाली सीसीतनं. हो. कंटाळा आला बाबा या दिवाळीने, वैताग. खायचं गाजगर पण राबाय किती लागते. कुठं गबस ना शांत आता. 11 वाजलेत रात्रीच्या. ऐ!
उद्या वापरायचं ना नक्की.
बघा आई.
उद्या पहिले आंघोळ गॅलरी बाजूला लागली.
ऐ! पुढची काय? शांत बसा की, अरे शांत बसा की जरा.
ते राहू दे माव, ते राहू दे, ती लागते आपल्याला माझं.
माऊली, पंख्याला लागल. आता तू मारच खाणार आहे. सीमा, सांग की याला. बाकी कसे आहेत सर्व? सर्व ठीक, सर्व मजेत आहेत, चांगले.
माऊलीला मला
अरे, ऐकत तर अजिबात नाही पोरग. गप ना.
गरम तर कसलं व्हायला लागलंय, लय गरम होतंय.
आई, ते तुमच्या ह्याच्यात ठेवतो बरं का, उद्या वाजवायला.
ए, ते नाही खोलायचं, गच्च भरलंय ते.
ह्याच्यात ठेवू का?
नाही.
ती आहे व.
ते पिशवीत टाक. नका मारू त्याला.
परत ती
लहान आहे हो, लहान आहे. लय आगावपणा करतोय, लहानच आहे पण अजिबात ऐकत नाही.
आई, तुमच्या काळात भेटत आहे कसले होते?
असं हसतात तसंच होत्या आणि कशा होत्या. माझी पोरं तशीच आहेत हो का. चालायचं, लहान पोरं तशीच असते ती, कालवा करते ती. लहान पोरांना काय तेवढंच लागते धिंगाणा.
काय नाही करत.
पप्पा.
गेले बाहेर.
का?
केस कापाय म्हणले जाऊ.
माव. उजेड उजेड.
काय?
मरकुर.
किती?
दोन.
कुठून आणल्या?
दुकानात ना. त्याला तुपा घ्यायच्यात अजून.
मामा, काय आणलं?
तुपा कशाला घरात लावाय?
त्यातल्या.
हो.
घरात पण तसलं पांढरच बल्ब आणा. आता काय मीटर आहे म्हणल्या.
आई, बघा किती मोठं बल्ब, किती मोठं बल्ब आणलं मामा.
बाहेर लावल्यावर टेन्शन नाही ना.
आणि तांबारले कशा?
तसं असतं, लोखंड आहे तार आहे.
मार नवीन नाही तर तांबारलेत कशा?
ते ठेवून ठेवून तांबरलेलं आहे.
किती मोठं आहे. त्याच्या आत काय आहे का नाही?
दोन आणल्या.
हम्म.
त्याच्या आतलं.
त्याच्यातलं घ्यायचं परत तिथं.
कालवा करू नको बघू. कसले हलके आहेत.
पत्रा आहे सगळं.
गाडी बिडीच्या तर नाहीत ना?
नाही नाही, गाडी बसली त्याला.
त्या दोन कांड्या टाकल्या, उजेडच उजेड, डायरेक्ट हे उजेड खाली जाईल.
मग मान बाहेर फटाके आला, मम्मा गेली फटाके.
पिना पण होत्या कांड्या, फक्त नीट व्यवस्थित घेऊन जायला लागतील, नाही तर मग गावाला घेऊन गेल्या घ्यायला लागतील. गावाला भेटतात हार्डवेअरमध्ये, गावालाच घेऊ बघू कांड्या. त्याला तर होणारच आहे आपण म्हसवडला किंवा माळशिरस. ते बोरमड घे.
एकच लावायची बाद झाली.
हा.
एकच लावायची, परत खोलत बसा आणि करा आणि येताना.
2 मिनिट कशाला खोलायचे? कांड्या तशाच ठेवायच्या, पिन काढायची फक्त त्याला.
कस?
होल्डरमध्ये पिन लावता येते त्याला. बांधलेल्या फक्त सोडायच्या परत. हा. कुठं इथं समोरच गेलं वाटतं का?
सर ना माग लवकर, तिथं उभा राहतोय बघत. पटकीन सरा येत नाही का बाजूला?
अरे, त्यात बिल आहे तिथं.
घेतली ना तुझी दप्तर ही काम. ते टेबलाचं बंद व्हायला लागलं.
शर्टाच्या खिशात आहे ना, ते काढायचं आत कोपऱ्यात, वरच्या खिशातला शर्टाच्या. आता काय मसाला टाकतात काय कलर भरला पोट? हं? पोट भरला?
काळी गेले
हा. कसे
फटाके.
कसल्या फटाकडे वाजवला?
हीच.
कसल्या?
की हा काय आणलं मी?
तो वाजवलाय का?
गॅलरी मी पाडले तिथनं, त्यातली एक घेतली, दोन घेतल्या.
काय करते ग?
मला पाहिजे पाहिजे, वाजव वाजव वाजव.
कोणी येईना झाले, काय झालं?
उद्या वाजवायचं आहे अजून. उद्या पहिल्या
हे आता फोटो ठेवत होतो का नाही आपण, ते पण बंद झाले.
अपडेट दिला.
सिस्टीम हा.
अपडेट दिलं काय का?
काय माहित, बंद झाली. माझं तर झालंय बंद.
उद्या तर पाहिजेच म्हणजे बाहेर हा.
उजेड पाहिजेच.
मोठी ट्यूब पण भेटते. मोठी ट्यूब. लांबडी भेटत असली तर.
आणि आता कसं हे खराब होत नाही हो. टूप गेले का टूप टाकायची 50 रुपये.
मग कलरवाली पण दाखव.
पडतो माझं माझं काय टाकलं? म्हणलं या आणखी करून घेतो. नको नको करू नको, मला मस्ती करायला.
का?
हम्म. निघाले.
खेळायला कोण आलं? सकाळ सकाळ आंघोळ करताना काय करायचं? पावडर काय शिकली शिकली भरपूर केली झाली का? कधी झाली? हा का? पावडर कधी झाली?